नमस्कार, आबांची लाडकी ताई या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या गोडताईंचं आणि मैत्रिणींचं खूप खूप असं सारं स्वागत आहे. तर बरेच दिवस झालं बरं का मी म्हणजे देवापुढं व्हिडिओ बनवलं नाही.
काय म्हणते?
तर मी पहिलं काय करायची, व्हिडिओची सुरुवातच माझ्या स्वामी समर्थ आईपासूनच करायची.
घ्या बाया शालूचा, म्हणते न्या.
पण काय झालं, स्विच ऑफ पडलं आणि मग त्यामुळं देवपूजा ही काही नसल्यामुळं तर व्हिडिओच बंद झालं माझं. आणि आता परत व्हिडिओला सुरुवात केली तर असं बाहेरच इकडं तिकडं, म्हणजे देवापुढं नाहीच. मग आज म्हणलं आज आपला व्हिडिओ देवापासून सुरुवात करूया. तर चला दाखवते तुम्हाला मी कुठं चालली ती. तर आम्ही दोघी जावा जावा आज चाललोय शॉपिंगला. मगाशी सांगितलंच तुम्हाला, साड्या आणायला चाललोया आणि स्कूटीवर चाललोय दोघीजणी. तर दुकानात गेल्यानंतर परत दाखवते तुम्हाला कशा साड्या घेतल्या ती. तर चला, तुला काय बोलायचंय? नाही म्हणते. <laughs> काय म्हणते तू?
घ्या बाया शालूचा, नाहीतर म्हणते न्या.
अजून कलर वेगळा घ्या.
कलर वेगळा आहे. काय कुठं बस तुटले आता, कुठं काय झालंय, जाऊन घेऊन या तर आणत पण नाही. कवा हे खाल्ला खाल्ला आहे का?
दोन्ही कोणी आतनं उलट सुलट घालायचं त्याचं जर्किंग सारखंच आहे ते.
होय.
बसते तर तसलं ब्लाऊज आवडते, आवडून येते ते त्यांचे.
हे चांगलं आहे इथं व हे बघतो बाई.
आम्ही मगाशी गेलेलो ना त्यावेळेस ही एक साडी आणली, ही माझ्यासाठी आणली आणि हा रेडीमेड ब्लाऊज आणला आणि आवडला म्हणून परत आणखीन एक रेडीमेड ब्लाऊज आणला. खूप छान आहे, असं डिझाईन आहे ह्याच्यावरती आणि मस्त. मंजू गबस मस्त दिसतोय. मंजूचं वरडायचं चालू आहे आणि मी काय केलं, असं उलगडून बघितली, म्हणजे लांबी रुंदी व्यवस्थित आहे का. आणि ही पण रेग्युलर वापरायसाठी माझ्यासाठीच आणली. आणि ही साडी ब्लॅक कलरची माझ्या मुलीसाठी आणली. मी बघा कधीही घ्यायचं झालं ना तर स्वतःसाठी स्पेशल साडी अशी म्हणजे मुलीला सोडून कधीही घेत नसते, तिच्यासाठी पण लगेच एक मी साडी आणत असती. तर ही तिला विचारलं तर ती म्हणली ब्लॅक कलरची आण, माझ्याकडे ब्लॅक कलरच्या जास्त साड्या नाही त्या, म्हणून तिच्यासाठी पण आणली. आणि दिवाळीला आम्ही काय खरेदीच केलं नव्हतं, म्हणजे मी तरी नव्हतं मुलीसाठी घेतली साडी, पण साधी सिम्पलच घेतली, पण आणि माझ्यासाठी घेतलीच नव्हती, म्हणून म्हणलं चला घेऊया दिवाळीसाठी. एकदा राहिलं की परत मग राहून जातं नाही परत माणूस म्हणजे आणि साडी तसं आणतं पण अधूनमधून पण म्हणलं चला.
The cobblestones glisten, the city hums low. A drizzle soft whisper, where do thoughts go?
सोड सोड. हा नाच, हलायचं हलायचं.
हा रे. हा.
दुसरी ऍक्शन, ऍक्शन दुसरी. हा थोर कर.
हं. असं असं आतमध्ये असं. हां. हां.
नीट नीट. माग सर.
हां, बंद कर, बंद. असं कर.